मतदार यादीमध्ये घोळ असल्याचा आरोप हा विरोधकांकडनं सातत्यानं केला जातो. याबाबत मविआसह राज ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेत निवडणूक आयोगामध्ये धडक दिली. मग सत्याचा मोर्चा काढला, पण तरी सुद्धा निवडणुका होत आहेत. पण आता नगरपंचायत, नगरपालिका आणि महापालिकेमध्ये सुद्धा मतदार यादीमध्ये घोळ असल्याचा आरोप सत्ताधारीच करू लागलेत. बघूयात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही मतदार यादीतील घोळाचे आरोप होऊ लागलेत. पिंपरी चिंचवडमध्ये तब्बल एक हजार दोनशे एकसष्ट मतदारांची नावं गायब झाल्याचा दावा करण्यात आलाय. विशेष म्हणजे यात राष्ट्रवादीच्या उमेदवाराचं पंकज भालेकरांचं नाव मतदार यादीतून गायब झालंय. प्रभाग क्रमांक बारा मधील एक हजार दोनशे एकसष्ट मतदारांची नावं प्रभाग क्रमांक एक मध्ये ट्रान्सफर. प्रभाग बाराचे माजी नगरसेवक पंकज भालेकरांचंही नाव गायब. विविध प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणात चुकीची नावं, वैध मतदारांची नावं वगळली. प्रभाग क्रमांक सोळा आणि सतरातील काही मतदारांची नावं चुकीनं प्रभाग क्रमांक सतरा मध्ये टाकली. प्रभाग एक मधील नावं प्रभाग अकरा मध्ये टाकली. इतर प्रभागांमधील काही मतदारांना प्रभाग एक मध्ये घातल्यानं मतदारसंख्या चौऱ्याहत्तर हजार तीनशे चाळीस इतकी झाली आहे.
माझ्या प्रभागातली तवडे गावठाण परिसरातली यादी भाग सात नंबर हा त्या ठिकाणी ज्या यादीमध्ये माझं नाव आहे तर ते यादी भागच संपूर्ण ते दुसरा प्रभाग क्रमांक एक चिखलीमध्ये या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. कुठेतरी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे लीड आहे ते तोडण्याचा विरोधकांचा या ठिकाणी निश्चित हा डाव आहे.
सिंधुदुर्गातील कणकवलीत बोगस मतदार नोंदणी झाल्याचा आरोप शिवसेना आमदार निलेश राणे यांनी भाजपावर केलाय. प्रभाग क्रमांक सात मधील भाजपाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडेंच्या मालकीच्या घरात चक्क सहा मुस्लिम व्यक्तींची नोंद असल्याचं समोर आलंय. याबाबत निलेश राणेंनी कणकवली निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे.
नगराध्यक्षपदाचे उमेदवार सन्मान्य समीर नलावडे त्यांच्या घरात मुसलमान वोटर हा नवीन ॲड झालेला वोटर आहे. हा कुठून आला, कसा आला? एकशे एकोणसत्तर मतदारांचा हा हा जो गठ्ठा आहे तो समीर नलावडेंच्याच प्रभागामध्ये कसा वाढला ह्या निवडणुकीमध्ये, काय समजायला कारण नाही. म्हणून मी निवडणूक आयोगाला तक्रार केलेली आहे.
कदाचित त्यांना कोणीतरी माहिती चुकीची दिली आहे, तर निलेश साहेबांना माहिती नाही आहे, ती चुकीची माहिती दिली आहे. चार घरं आहेत माझी बाजारपेठेमध्ये, त्याच्यामुळे मी राहतो त्याच्या बाजूला अजून तीन घरं आहेत, तर त्याच्यामुळे माझ्याकडे भाडोत्री असे चार चार भाड भाडोत्री माझ्याकडे आहेत, त्याच्यातली ती मतं आहेत.
ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी शिंदेंच्या शिवसेनेचे नेते सदा सरवणकर यांच्यावर बोगस मतदानाचा आरोप केलाय. सदा सरवणकरांचे जावई पनवेल येथे राहतात, तरी त्यांचं नाव प्रभादेवीत आहे असा दावा महेश सावंतांनी केलाय.
सदा सरवणकर यांचे जावई मला माझ्या म्हणण्याप्रमाणे पनवेलला राहतात. त्यांचं नाव आमच्या प्रभादेवीच्या यादीत आला, त्याच्या आईचं नाव आमच्या प्रभादेवी यादीत आला. म्हणजे हा काय समाधान उभा राहणार म्हणून इथे नाव नोंदवले का? म्हणजे ही अशी मतचोरी जर नेते लोक करायला लागली दुबार मत मत नोंदणी, तर सामान्य माणसांनी बघावं कोणाकडे?
जनतेचे अनेक प्रश्न आहेत. कुठेतरी काहीतरी विषय आपण घ्यायचे, कोणाची तरी बदनाम करायची, त्याशिवाय ह्यांना कोण विचारणार नाही, हे मला ठाऊक आहे.
त्याच्यामुळे ते करण्यापेक्षा जनतेचे प्रश्न सोडवण्यात त्याला काही ज्ञान अज्ञानी आज त्या प्रकारे कुठलीही जनता त्यांच्याकडे जात नाहीये. त्याच्यामुळे हे काहीतरी विषय घ्यायचे आणि हे अशाच प्रकारे राजकारण सुरू ठेवायचे.
ठाणे महापालिका निवडणुकीसाठीच्या प्रारूप मतदार यादीतही मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचं समोर आलंय. मुंब्र्यातील प्रभाग क्रमांक एकतीस चे ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक सुधीर भगत यांचेच नाव मतदार यादीमधून वगळलंय. दरम्यान मतदार यादीतील घोळाबाबत जाब विचारण्यासाठी मनसे नेते अविनाश जाधव यांनी निवडणूक कार्यालयाला भेट दिली.
माझ्या सेम नावाचे सुधीर रामचंद्र भगत जे इथे राहत नाहीत, जे अलिबागला राहतात, त्यांच्या नावाने फॉर्म सात भरून माझं नाव मतदार यादीतून वगळण्यात आलं. मला कुठल्याही प्रकारची नोटीस नाही आली, मला कुठल्याही प्रकारचा माझ्या इथे सर्वे नाही झाला. ह्यांनी जे डायरेक्ट नाव रद्द केलं आहे हे संविधानाच्या विरोधात आहे.
मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप गेल्या काही दिवसांपासून विरोधकांकडून करण्यात येतोय. मात्र पिंपरी चिंचवड आणि कणकवलीत मतदार यादीतील घोळ सत्ताधारी राष्ट्रवादी आणि शिवसेनेनंच समोर आणत भाजपाकडे बोट दाखवलंय. Bureau report, Pudhari news.